आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवलीत दहा हजार प्रवाशांनी बांधल्या काळ्या फिती, प्रवाशांचा उदंड प्रतिसाद, शांततेच्या वातावरणात अभियान संपन्न. लोकल गाड्या वेळेवर चालवा, जादा फेऱ्या सोडा, ठाणे कर्जत कसारा शटल सेवा द्या, महिला विशेष लोकल सोडा या मागणीसाठी उपनगरी रेल्वे प्रवासी महासंघाच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवलीत विविध प्रवासी संघटनांनी गुरुवारी रेल्वेला जाग यावी यासाठी काळी फीत आणि पांढरा शर्ट कुर्ता घालून प्रवासी अभियानाला दहा हजाराहून अधिक प्रवाशांनी उदंड प्रतिसाद देऊन पाठिंबा दिला. संघटना बरोबर कार्यरत असून आम्ही तुमच्या सोबत आहोत असा उत्स्फूर्त पाठिंबा नागरिकांना दिला. विशेषतः युवा वर्ग, महिला, दिव्यांग बांधवांनी स्वतःहून पुढे येत सहकार्य केले. रेल्वे पोलीस दल, लोहमार्ग पोलीस यांनीही सहकार्य करून संघटनेला एक प्रकारे पाठिंबा दिला असल्याचं प्रतिक्रिया प्रवाशांनी व्यक्त केली. रेल्वेचा निषेध नव्हे तर आता तरी जागे व्हा या टॅगलाईनखाली संघटनांनी काळी फीत बांधली. सर्वाधिक गर्दीचे बळी हे डोंबिवलीचे आहेत. त्यासाठी जनजागृती करण्याच्या हेतूने हा उपक्रम हाती घेण्यात आला होता. आबालवृद्ध नागरिक त्यात काळी फीत बांधण्यासाठी पुढे आले होते. मुंबई महानगर प्रदेशातील लोकल प्रवासी आज शब्दशः आपला मृत्यू पाठीशी घेऊनच लोकल प्रवास करत आहेत. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील प्रचंड गर्दीमुळे धावत्या लोकलमधून पडून बळी गेलेल्या प्रवाशांची लोहमार्ग पोलिसांकडील अधिकृत आकडेवारी पाहिली तर हे ज्वलंत वास्तव्य आपल्या लक्षात येईल. दीर्घकाळ रखडलेले पायाभूत सुविधा प्रकल्प, प्रवाशांच्या तुलनेत न वाढणाऱ्या लोकल फेऱ्या, मेल एक्सप्रेस मालगाड्या यांना प्राधान्य देऊन ऐन गर्दीच्या वेळेस सातत्याने लोकल उशिरा चालवणे, माननीय मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार कारवाई न करणं, साध्या लोकलऐवजी वातानुकूलित लोकल चालवणं, सातत्यानं लोकल सेवा विस्कळीत होणे या सर्व गंभीर गोष्टींमुळे आज लोकल प्रवासी प्रचंड त्रस्त आणि संकटात आहेत आणि संतप्त झालेत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.